प्रभू म्हणतात की तू झोपण्यापूर्वी सर्वांना माफ कर, मी उठण्यापूर्वी तुला माफ करीन. दुनियेशी बोलण्यासाठी फोनची गरज असते आणि प्रभूशी बोलण्यासाठी मौन गरजेचे असते. फोनवर बोलल्यावर बिल भरावे लागते आणि देवाशी बोलल्यावर दिल द्यावे लागते. मोहमायेत अडकलेला माणूस बिघडतो आणि ईश्वराशी जोडलेला माणूस निखरतो. भगवानकडे दोन शक्ती आहेत, एक आहे माया आणि दुसरी आहे भक्ती. जेव्हा कोणी भगवानाच्या समोर जातो आणि त्यांना प्रणाम करतो तेव्हा भगवान विचारतात, बोल काय हवे, माया हवी की भक्ती? जेवढा जीव जिच्या अधीन राहतो तिचं नाव माया आणि भगवान जेवढ्या गोष्टींच्या अधीन राहतात तिचं नाव भक्ती. भगवानाच्या राज्यात संपूर्ण जग नाचतं आणि भक्तीच्या राज्यात भगवान स्वतः नाचतात. इतकी उंची कधीच देऊ नको प्रभू की तुझी जमीन परकी वाटायला लागेल. इतकी सुखही देऊ नको की दुसऱ्यांच्या दुःखावर हसू यायला लागेल. मला अशी शक्ती नको जी मी दुर्बळांवर वापरेन. मला असं ज्ञान नको ज्यामुळे गर्व निर्माण होईल. मला अशी चतुराई नको जी अहंकार वाढवेल. भक्ती आवाजाने होत नाही, नाहीतर मूक व्यक्ती कधी भक्ती करू शकले असते का? भक्ती डोळ्यांनी होत नाही, नाहीतर सूरदास कधी ईश्वराला पाहू शकले असते का? भक्ती बोलण्याने आणि ऐकण्याने होत नाही, नाहीतर बहिरे गुंगे कधी ईश्वराशी नाते जोडू शकले असते का? भक्ती संपत्ती आणि शक्तीने होत नाही, नाहीतर गरीब आणि दुर्बल कधी ईश्वराच्या समीप गेले असते का? भक्ती फक्त भावने होते आणि जेव्हा आपलं प्रेम परमात्म्याशी जोडला जातो तेव्हा ते नातं बनतं, भक्ती बनते. जेव्हा भगवानाने मनुष्य निर्माण केला तेव्हा त्याला सर्व गोष्टी दिल्या, पण त्या सगळ्या गोष्टी माणसाच्या हातून खाली पडल्या. तेव्हा भगवानाने त्या गोष्टी त्यांच्या पायाखाली ठेवून दिल्या. माणूस गेल्यानंतर कोणीतरी भगवानाला विचारलं, तुम्ही तुमच्या चरणांखाली काय लपवले आहे? भगवान म्हणाले, मी शांती लपवली आहे. माणूस सदैव तिच्यासाठी तळमळीत राहील, तिचा शोध घेत राहील, पण तो अपयशी ठरेल आणि शेवटी ती त्याला शेवटीच मिळेल. माणसाचा स्वभाव असा असतो की तो सुखात ईश्वराला विसरतो, पण दुःखात त्याला सर्वप्रथम ईश्वराचीच आठवण येते. कोणीतरी विचारलं, भगवान कधी आठवतात? उत्तर मिळालं, धर्मात्म्याला प्रत्येक वेळी, पाप्याला मृत्यूनंतर, चोराला पकडल्यावर, गरीबाला भुकेने, श्रीमंताला आजारी झाल्यावर, कंजूसाला पैसे हरवल्यावर, शेतकऱ्याला पावसा अभावी, प्रवाशाला ट्रेन चुकल्यावर, व्यापाऱ्याला तोटा झाल्यावर, विद्यार्थ्याला परीक्षेत नापास झाल्यावर. म्हणूनच माणूस फक्त प्रतिकूल परिस्थितीतच ईश्वराला आठवतो. सर्व दरवाजे बंद होऊ शकतात, पण एक दरवाजा कधीही बंद होत नाही, तो म्हणजे ईश्वराचा दरवाजा. आशा ईश्वराकडून ठेवा, जगाकडून नाही. मी म्हणालो, मी गुन्हेगार आहे. ईश्वर म्हणाले, क्षमाच केली. मी म्हणालो, मी त्रस्त आहे. ईश्वर म्हणाले, मी सांभाळेन. मी म्हणालो, मी एकटा आहे. ईश्वर म्हणाले, मी तुझ्या सोबत आहे. मी म्हणालो, मी दुःखी आहे. ईश्वर म्हणाले, डोळे वर कर, मी नेहमी तुझ्या जवळ आहे. भगवानाचे हेच उत्तर आहे, त्यांचं स्मरण कर आणि प्रार्थना फक्त एवढीच करा, हे प्रभू, कधी मी तुमचं बोट धरायला विसरलो तर कृपया माझा हात धरून चालणे कधीही सोडू नका. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.